नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे ह्या चॅनल पण आपला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार. आणि आपला जो हा चॅनल आहे कलम तीनशे दोन, या चॅनलमध्ये आपलं अं, हार्दिक स्वागत. आजची जी घटना आहे ही थोडंसं ज्याचं नवीन लग्न झालं आहे ना ह्यांना जरा म्हणजे घेण्यासारखं आहे त्याच्यात, म्हणून मला विषय आवडला. घटना अगदी नुक- नुकतीच घडलेली आहे, अं, त्याच्यामुळं म्हणलं आता तुम्हाला सांगून टाका. साधारण लयतले पंधरा सोळा दिवस झाले घटना, चौदा दिवस झाले घटना घडलेली. पुणे जिल्ह्यातलं देव, आता देव आळंदी, आळंदी शेजारी त्याच्या शेजारचं देव तुकाराम महाराजांचं, हा म्हणजे इतक्या देवाच्या स्थानी सुद्धा अशा घटना घडू शकतात. जिथं राम आहे तिथं रावण हा असतो, जिथं पाप आहे तिथं पुण्य असतं, हा विषय ठरलेला आहे. आणि ती घटना घडायलाच नव्हती पाहिजे, पण त्या घटनेचं कशी घडली बघा आता, त्यात त्यातलं सायन्स पण जाणून घ्या तुम्ही काय. जयदीप यादव हा नवरदेव आहे आणि तो तिथल्या खाजगी कंपनीमध्ये एका तीस पस्तीस हजार रुपयाचं त्याला महिना म्हणजे चांगल्या पगारावे, शिकलेलं पोरगा, सगळे व्यवस्थित. पण काही मुलं ही समाजात अजिबात वावरत नाहीत, तुम्हाला सांगतो. किंवा जरी चार चौघात जाऊन बसली कुठं काय तरी ते मनात काय चाललं हे कुणाला सांगत नाही, त्याच्या मनातलं युद्ध त्याच्या मनातच चालू असतं. अशा प्रकारे हा अ, पदवीधर तरुण नोकरी करतोय, आईबापाने लग्न जमावलं. आता कोल्हापूर जिल्ह्यातले कुरुंदवाडे त्या ठिकाणचा हेअर कटिंग सलून व्यावसायिक माणूस आहे, त्यांची मुलगी आहे, अ, तिचं नाव आहे प्रतीक्षा. आणि ती प्रतीक्षाचं आणि यांचं लग्न पटापट झाली. पोरगी चांगली शिकलेली होती. ती म्हणली, त्यांनी म्हणलं शे तुला नोकरी करायची नोकरी कर, नसली करायची नसली का तुझ्या मनाने. ती म्हणली माझी काही इच्छा नाही, तुम्हाला हाय पगार ब- बऱ्यापैकी. आम्ही दोघांची पटापटी झाली, व्यवस्थित लग्न झालं, आईबापांनी व्यवस्थित लग्न करून दिलं. आली नांदायला. आता नांदायला आल्यावर कसा असतो विषय, अं, पहिल्यांदा ती मुलगी अं, सोळावा होस तर काय नाही, पण सोळावा आजकाल दोन तीन दिवसातच धरत्यात, झाला सोळावा. तिकडं नंतर पाठवणी होती, पाठवणीहून माघारी ज्यावेळेस नवरी होती तेव्हा त्यांची सुहागरात होती. ही आमच्या भागात होतो, भागा भागात बदल असू शकतो, आमच्या भागातला असा प्रकार आहे. आता सुहागरात म्हणजे समाजात मान्यता असती, देवदेवतांच्या साक्षीने केलेलं असतं सगळ्या, तिथं काही विषय नाही. तर हा आपला वेट अँड वॉच. आणि हा तरुण हा आता असा अं, नालायक गाणेरडा असा, तो बुद्धिमान तरुण होता, सुशिक्षित होता आणि पुढच्याचं मन जाणणारा होता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मुलगी सुशिक्षित, दोघं सुशिक्षित असल्यावर त्यांचं वेगळं असतं, वेगळं म्हणजे काय असतं, वेगळं विचार वेगळं असतात असं आहे. तसं सगळ्याचं एकच असतं. आता ही लग्न झाल्यानंतर ती सुहागरात एक दोन दिवस तर गेली बुवा.
काय नाही, काय झालं नाही, काय नाही काय. आणि मग याला म्हणलं पोरं मित्र मित्र नावं ठेवायला लागल्यात, ही आता मला म्हणजे रिस्पॉन्सच नाही, काय काय विषय काय नाही, मला काय कळाना. म्हणलं आज स्वतःहून आपण धाडस करू. तिसरा दिवस होता. मग रात्री सगळं जेवण खान दुनी ते भांडी बिंडी सगळं घासून झाल्यावर लाईटी बिटी बंद केल्यावर हा आधी झोपला होता, मोबाईल बघत होता. आणि जयदीप आणि मग त्याची बायको होती प्रतीक्षा आली बुवा. म्हणला तुझं काय चाललंय, म्हणला लोक लग्न कशासाठी करतात, ते आणि आपलं कॅज्युअली घेतलं बरं का, म्हणजे आणि सुशिक्षित पोरगा आहे, लग्न कशासाठी करतात, तू दोन दिवस तर मला काय रिस्पॉन्सच द्यायना काय नाही, का तुला मी आवडत नाही का, असं का तसं काय. आज काय नाही, आज आपली सुहागरात असणार का, बाहेर जायचं, डेस्टिनेशनला जायचं का, कुठं जायचं, गोव्याला जायचं का महाबळेश्वरला जायचं, तू म्हणशील तिथं. त्याला म्हणजे असं त्यांनी सिरियसली म्हणजे नवरा बायको आहे ती बोलणारच ना राव, ती आपलं ब असं तिला बोलती करायला लागलं, त्याचं बरोबर आहे, त्यांनी बोलती करायचा प्रयत्न केला. आता ही जी प्रतीक्षा आहे हिचं उत्तर फार जबरदस्त आहे बघा. ती म्हणली जयदीप तुला मी मनातलं सांगते, मी तुझ्याशी लग्न केलंय, लग्न आहे, मी तुझी पत्नी आहे, माझ्यावर तुझा अधिकार आहे, सगळं मान्य, पण ह्या गोष्टीची मला लहानपणापासूनच चीड आहे, तिटकार आहे, तरी पण आता एक गरज आहे प्रपंचाची किंवा नवऱ्याची गरज आहे, माझी नसली तरी, म्हणून मी यासाठी तयार होण्याचा प्रयत्न करते मानसिकदृष्ट्या. ही फार वेगळं सायन्स आहे बरं का, ही असं ऊसात लफडं नाही की फेडान तसला कार्यक्रम नाही ते, ते सुशिक्षित लोकांचं वेगळं राहतं, ते शिकलेले असतात इंग्रजी. ते म्हणले की मी सध्या या गोष्टीसाठी आता तयार नाही, पण I am try, म्हणजे मी प्रयत्न करते आणि आपण थोडंसं एकमेकाला अजून मानसिकदृष्ट्या समजून घेऊ, गप्पा मारू, चर्चा करू, हे फार म्हणजे रोमॅन्टिक बोलू किंवा काय. आणि नंतर ज्याचं त्यात ह्या ह्या जगामध्ये संविधानानुसार प्रत्येकाला आपापली मन आहे, आपापलं मत आहे. मी जिवंत आहे ना, मग माझे स्वतःचे काय अधिकार आहे, तुमचा अधिकार आहे, असा प्रकार घेऊ. आणि नवरा बायकोचं ह्या नाजूक नात्यात एकमेकाला रिस्पेक्ट करणं, एकमेकाला किंमत देणं एकमेकाच्या हातात आहे, साधं सोपं गणित आहे. आता ते सुशिक्षित असल्यामुळे त्याला ते विषय पाटला, म्हणजे ते ट्यून पकडा तुम्ही फक्त की बाबा हिला थोडा वेळ हवा आहे या गोष्टीसाठी तयार होण्यासाठी. ते म्हणलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम, मला म मी तेवढा कंट्रोलमधला आहे, मला मला तसं काय नाही. आणि शेवट आयुष्यभर शेवटी तू माझीच आहे, फक्त आपण चर्चा वगैरे असं बो गप्पा मारत जाऊ चांगल्या मित्राप्रमाणे. त्यांनी काही केलं नाही ही खो तुम्हाला खोटं वाटतं, काही नाही विचारणे हातसुद्धा नाही लावला. गेलं अजून दहा पंधरा दिवस.
मग इकडं जा फिरायला, तिकडं जा फिरायला. याचं मन आतून सांगा आयले ही तयारच का व्हायची बुवा. हा आता मी उतरल्यावर ही तयार व्हायची का काय काय कळा ना बुवा हिचं आता. आणि ही असल्या कामाचं काम लय बेकार तुम्हाला सांगतो. लोक काट्याकुट्याचा विचार करीत नाहीत, खून होऊन पडत्यात. त्या बाईचा नवरा ह्यांना बोख असतो तरी लोक त्याला म्हणतात चमडी के दिवाने हिंदीत. हां, चमडी स्पेशल लोकांचं लय अवघड आहे. आणि काही नाही, फक्त बाप खासतो तुम्हाला सांगतो. एकाची ताकद नाही चार आणि पाच कट काढायची तुम्हाला सांगतो. खलास होते ही तोंडासून जाते. पण आवले मोठा आणायचा, हे लय मोठं करायचं, त्याचं चोरून पोळी खा म्हणलं तर बोंबलून गुळवणी मागतोय, असली असते ही अवलादी. ही त्याला म्हणलं तर बरं तिच्या मनाने होऊन दे बा, कधी गेलं बा एक वीस एक दिवस गेलं बरं का. आणि त्याच्यानंतर त्याचंच मन त्याला खायला लागलं. आईला तिकडे एखादा प्रियकर असन का काय, शेताला तर माझं सोनं पैसे घेऊन पळून जायचं असन का काय हिला, अशा घटना घडत्या समाजात. म्हणून म्हणून तुम्हाला हा हात नसन लावून देतं मग हे करते. का अवघड आहे भाऊ आता, काय आहे का काय का का नाही का काय काय माहिती. बरं बायको जर पळून गेली आईला माझी किती बदनामी आहे, लोक म्हणते हे तर पोपट झाला असन, हे मर्दच नसन म्हणून बायको पळून गेली. लोकांना तोंडाला हात लावता येत नाही, मला बदनामी होईन. आणि ते थोडा त्या इराक्यात ओळखायचं त्या लोक त्याला, ते बदनामीला बेलं सगळं बेलं. आणि म्हणलं करावंच काय बा. विचार करून विचार करून विचार करून त्यांनी एक त्याच्या मनाने त्याला एक निर्णय दिला की ह्या बायकोलाच मारून टाकीत. किती अघोरी विचार आहे. ह्या जगात लोक म्हणजे मान मनुष्य प्राणी किती नीच ठराव विचार करू शकतो, याला काय हे नाही बाबा, सीमा नाही बाबा. काय विचार करत्यान. एखाद्याला ज्यावेळेस वाटतं की याला संपवायचं त्याच वेळेस तुम्ही संपलेला असा ध्यानात ठेवा, त्यानंतर एक्झिक्यूट होतो तो प्लॅन. पण असं वागू नका, एखाद्याची संपत्ती लुबाडू नका, एखाद्याचं जमीन लुबाडू नका की तो तुम्हाला संपवून टाकेन, ध्यानात ठेवा. संपता संपवतात लोक सगळ्या खून मारा मारामाऱ्या बानगडी अशाच होत्यात, बायांच्या वाचून होत्यात, पुरींच्या वाचून होत्यात. जगात जेवढी युद्ध झाले तेवढे स्त्री आणि जमीन ह्याच्या पाय झाले, जमीन संपत्ती स्त्री, बस, दुसरं काय कारण नाही. आता ह्यानी असा विचार केल्यानंतर ह्या जयदीपनी तिला म्हणला आपण इंद्रायणी काठी जाऊ, जरा मस्तपैकी चर्चा बिर्चा करू जरा. आणि ही नेहमीसारखी गेली त्याच्याबरोबर. त्यांनी निर्मनुष्य ठिकाणी तिला नेली. समोर इंद्रायणी होती, ही कशी नदी वाहते भीमा, इंद्रायणीच इकडे येते बघा, भीम्याला येते, तेच पाणी आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी सगळा अपरसीचा अंदाज घेऊन तिच्याच ओढणीने तिचा गळा आवळला. तिला बोलण्याची का काय संधीसुद्धा दिली नाही महाराज, संधीसुद्धा नाही बोलण्याची की तिला काय विषय होता काय नाही काही नाही. तो गळा आवळला, तिचा मोबाईल स्वतःचा मोबाईल दोन्ही मोबाईल नदीच्या पाण्यात त्या डावात अशा फेकून दिलं आणि तिथून तो निघून गेला.
आता कसं असतं, कसं बी केलं तरी पापच येते आणि पाप हे कुणीतरी काहीतरी बघत असतं. आता तो नदीचा परिसर आहे, तिथं मासेमारी करणारे लोक असू शकतात, कुठं फिरायला येणारे असू शकतात. आणि आता तुम्हाला माहिती आहे बुजबुज झाली माणसाची, मारणाचा माणूस झाली. तीस कोटी होते तर सत्तेचाळीस साली सत्तर दीडशे कोटीला पोचाय गेल्यात. चौदा कोटीच्या आसपास नुसती महाराष्ट्राची संख्या आहे. आणि ज्या ठेव जो भाग डेव्हलप आहे तिथं तर नादच खोळा, तिथं तर यू पी बिहारहून बी पार चायनीज नेपाळी सगळी. ती एक जणांनी एक दोन जणांनी बघितलं बा तो माणूस, आणि ती संशयास्पद संशयास्पद माणूस कसा ओळखायचा, सहज चालू करून ॲक्टिवा चालू करून स्कूटर चालू करून गेलेला वेगळा, आणि धावपळीत पळ पळत जरा जसं काय पडतो काय जसं काय काहीतरी झाले असं गेलेला वेगळा. ती तसं गेलं, गेल्यानंतर त्यांनीच तर बघितलं. आणि मग दिल्लीमधला माणूस होता ती, आणि रोडच्या कडेला रोडवरून बॉडी दिसत होती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते साधारण तीन तासातच ती बॉडी दिसली. हे चार वाजता गेले ते सातच्या दिवस मावळा टायमाला ती दिसल्यानंतर लगेच बोफाटा झाला, कोण आहे काय आहे. आणि मग ते हळदीचे हात लग्न जर लव म्हणजे झालं होतं ते नवीन नवरी लगेच ओळखू येते बघा, ते हातावर सगळं हातावर पायावर मेहंदी वगैरे ही ती. म्हणजे नवीन नवरी कोण आहे ती, पब्लिक जमलं की इलाका तरी एक दोन किलोमीटर असतं लगेच माणूस सांगतो अमकं तमकं आहे. अरे म्हणले नवीन नवरी प्र तिचं नाव आहे प्रतीक्षा, आणि ती त्या जयदीप यादवची बायको आहे. जयदीपला फोन लावतो, कुठं फोन लावतो, सगळे स्विच ऑफ. घरी फोन काढावलं की जयदीपच बेपत्ता. पोलिसांचं कसं काम बरेच गुन्हेगार सोपं करून टाकतात. दोघे फिरायला गेले ते घरचे म्हणले म्हणजे आईबापाला माहीत नाही, ह्याच्या मानानेच ह्याचा कार्यक्रम केला यांनी. त्या जयदीपला ताब्यात गेला किरण पाटील तपास अधिकारी, एक नंबर माणूस. त्यांनी टीम तयार केली, बरोबर कार्यक्रम राबवला. आणि सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे या उक्तीप्रमाणे ते किरण पाटील त्यांनी त्याला कोपच्यात घेतला, अटक केला रीतसर. आणि त्याला अटक करायला अठ्ठेचाळीस तास लागले, हे महत्त्वाचं आहे. अटक घेतला रीतसर, गुन्हा दाखल केला. आता ही केस आता लवकर घडल्यामुळे ह्याच्या पाठीमागं अजून काय जी माहिती असलं तर तुम्हाला म्हणजे मिळाल्यानंतर तुम्हाला परत आपण सांगणार जे त्याबद्दल काय वाद नाही. पण अशा प्रकारे एखादी नवीन लग्न त्याचं झालंय, तुम्ही नुसतं शरीर नुसतं कपडे फेडाफेडीकडे नका बघू, कपड्याचं तो दुसरा भाग झाला. सगळ्यात एक नंबरचा भाग काय, एखाद्या स्त्रीला जर जिंकून घ्यायचं असेल तर ती मानसिकदृष्ट्या तुमच्याशी इत-, इतकी अटॅच झाली पाहिजे, इतकी तिचं ही बांधली गेली पाहिजे, आयुष्यात ती स-, परपुरुषाचा विचारही मनात आणणार नाही. त्या प्रकारच्या तुमच्याकडे कला अवगत पाहिजे, त्या प्रकारच्या कला तुम्ही बायकोला शिकवल्या पाहिजेत, त्या प्रकारचं संभाषण तुमचं पाहिजे. आता माझा मस्त आरडू आरडू पण माझं थोडं शिक्षण कमी पडतो, थोडं बोलायला बारे बारे हाय पाय, पण ती माझं माझ्या पद्धतीने प्रयत्न चालूच आहेत. आणि आपले तुम्हाला तर माहीतच आहे, आपलं योग्य योग्य बी सांगतो, इकडं सांगतोय, पण हे जर नवरा बायकोच्या मधलं कम्युनिकेशन म्हणजे त्यांच्यातली जर चर्चा वाढली, त्यांच्यात संवाद वाढला, अजूनही बरेच नवरे बायकोला साधं एवढं नाही म्हणले, नवरे यांचे पोरांची लग्न झाली तरी नाही म्हणले, काय माहिती आहे का, आज बाजी सुंदर केली वा आणि ह्या बाजीसारखीच तू सुंदर दिसते, एवढं सुद्धा म्हणले नाहीत राव.
लय अवघड आहे लोकांचं, लय अवघड आहे. तुम्हाला सांगतो, ते बिचारीला दोन शब्द समाधानाचं बोललं तर ती तुम्हाला सांगतो समाधान वाटन का तिच्यातल्या. तुम्ही जर तिला स्तुती केली ना, आज भाजी छान झाली आणि बाय कुणीच बनवली का ह्याची चौकशी करणार, ते शेजारणीचा म्हणल्या तर तुमचा टंगडीच टाकून दिली बा लांब तिकडं, मग तुमची टंगडी जवळ येत नस. तसं नका करू, तुम्ही काय करा, स्तुती करा. स्तुती केल्यावर तिच्या शरीरामध्ये, अं, डोक्यामध्ये, मेंदूत ऑक्सिटोसिन, डोपामाइन ही जी संप्रेरक आहे ती स्त्रावत्यात. तुम्ही लॉजिक लक्षात घ्या, सायन्स लक्षात घ्या. इथून पुढचा काळ खतरनाक आहे, मोबाईलचं युग आहे, डिजिटल युग आहे, पैसा इकडून तिकडं बटणं जातोय दिसत नाही. आता पहिल्या नोटा असायच्या, लय अवघड. आता इथं काय झालंय, ते ती संप्रेरक स्त्रवली ना, स्त्री तुमच्यापासून सुखी, आणि संप्रेरक साठून राहिली ना, ती मग एखाद दिवशी दुसरीकडे जाऊन फुटत. तुम्हाला सांगतो, नवरा सोडून गेली पळून प्रियकराबरोबर. आपापल्या बायका सांभाळा. बायकांना शारीरिकदृष्ट्या नुसतं सुखी ठेवणं गरजेचं नाही, तर मानसिकदृष्ट्या पण सुखी ठेवा. तिला रिस्पेक्ट द्या, ती काय म्हणते ते निहार ऐका, नाही तर नुसतं तो यायला आणि मायाला आणि करत बसला ना तुमचं म-, म्हणजे तुम्ही उशे घेऊन झोपावं लागेल बुवा. ह्याच्या पलीकडे मला काय बोलायला लावू नका बुवा आता. हा असंही तुम्ही आपापला प्रपंच नीट करा. आणि आपलं हे जीवन आहे ना या नदीसारखं आहे, वाट ठेवायचं, ह्याकडून त्याकडे जायचं. म्हातारं झालं, नातू बितू खेळावलं ना, बास संपलं, आपण कवा बी तोंड असून जायला तयार आहे मग, असा विषय. बाकी काही डोक्याला ताण करून घ्यायचं नाही. पण नवीन नवरा नवरीनी ही थोडंसं अभ्यास करा, हे यातली मी सांगतोय ना, अजून बी आपण लय सांगणार आहे, ते तुम्ही लक्षात घ्या. ही, अं, तुम्हाला जर बाग थोडं माहितीपूर्ण वाटलं असेल ना तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.